नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, तुम्ही सुरुवातीचा थंबनेल बघितलं असेल की निश्चित संजीवक आणि संजीवाचे प्रकार कोणकोणते, त्यांचं काम काय, तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ की जेणेकरून जे टोमॅटो उत्पादक शेतकरी आहेत त्यांना बऱ्याचशा अडचणी जाणवत असतात. वाढी संदर्भात आहेत, फळं पिकवण्यासाठी आहे, पेऱ्यातील अंतर वाढवण्यासाठी आहे, तर जे संजीवक आहेत त्यांचे काम कसं आहे तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. त्यासाठी निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. निश्चितच मित्रांनो, जी संजीविका आहे त्या संजीवकांचे आपण जे प्रकार आहे ते पहिल्यांदा आपण या ठिकाणी स्टेप बाय स्टेप जाणून घेणार आहोत, ते निश्चितच या ठिकाणी बघून घ्या. तर निश्चितच मित्रांनो, जी संजीवक आहे या संजीवकांमधले पहिलं संजीवक असेल तर ऑक्झिन आहे, ते एक चांगल्या पद्धतीने काम करतं. त्याच्यानंतर आहे जिब्रेलिन, तिसरं आहे सायटोकायनिन, चौथा आहे इथिलिन, पाचवा आहे वाढ प्रतिबंधक, सहावं आहे वाढीला अडथळा ठरणारा संजीवक. अशी ही संजीवक मेन 6 आहेत. ही 6 संजीवक आहेत, ते टप्प्याटप्प्याने कसे काम करणार आहेत ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर पहिला मुद्दा आपण जो घेतला होता ऑक्झिन, त्या ऑक्झिनमध्ये विशेषतः IBA, जे IBA नावाचा जो घटक आहे हा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने असतो. तो IBA मुळे आपल्याला त्याला इंटरल ब्युरोटिक ऍसिड म्हणतो, या नॅप्थॅलिक ॲसिडिक ऍसिड आहे, इंटरल ॲसिडिक ऍसिड आहे, यांचा समावेश होत असतो. याच्यामध्ये 3 सांगितले, IBA, NAA, IIA हे 3 आहेत, हे ऑक्झिनमध्ये मोडतात. यांचं जे आहे हे चांगल्या पद्धतीने या ठिकाणी ऑक्झिन रूट चांगल्या पद्धतीने काम करण्यासाठी ऑक्झिनचं काम या ठिकाणी आहे. याशिवाय आपण 2,4-D सुद्धा म्हणतो, 2,4-D सुद्धा म्हणजे काही ठिकाणी ऑक्झिन आपल्याला या ठिकाणी आढळत असतो. याचा जास्त करून वापर या ठिकाणी कापूस, मूग, उडीद या ठिकाणी चांगल्या पद्धतीने होत असतो. ऑक्झिनचा काही ठिकाणी तणनाशक म्हणून सुद्धा या ठिकाणी वापर केला जातो. या ठिकाणी जे 2,4-D सारखं असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या ठिकाणी NNNA म्हणतो किंवा IBA म्हणतो, या ठिकाणी ऑक्झिनचा वापर केला जातो. दुसरी गोष्ट असेल तर जिब्रेलिन. तर जिब्रेलिनमध्ये शक्यतो वनस्पतीची वाढ चांगल्या पद्धतीने होत असेल. ज्या बिन बियांच्या ज्या या आहेत, आपण जसं म्हणतो द्राक्ष, द्राक्षांच्या फळांचा आकार वाढवण्यासाठी जिब्रेलिनचा चांगल्या पद्धतीने वापर केला जातो. किंवा धान्याला मोड आणण्यासाठी जी क्रिया महत्वाची असते पटकन फास्टमध्ये, तर त्यासाठी वापर जिब्रेलिनचा चांगल्या पद्धतीने केला जातो. ऊसाचं उत्पादन आपल्याला वाढवायचं आहे, वनस्पतीच्या खोडाची लांबी वाढवायची, तर या ठिकाणी जिब्रेलिनचा वापर हा चांगल्या पद्धतीने होत असतो. तिसरा आहे सायटोकायनिन. सायटोकायनिन शक्यतो आपल्याला पेशी विभाजनाच्या क्रियेला चांगल्या पद्धतीने चालना मिळत असेल तर त्या ठिकाणी सायटोकायनिन आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने वाढ करण्यासाठी महत्वाचं ठरतं. चौथं बघितलं असेल तर इथिलिन. इथिलिन म्हणजे आपण त्याला इथिफॉन सुद्धा म्हणू शकतो. हा चांगल्या पद्धतीमध्ये अतृप्त हायड्रोकार्बन अर्थोकार्बन वायू आहे, जेणेकरून केळी असेल, पेरू आहे, पपया यांना कलर येण्यासाठी या ठिकाणी वापरला जातो. आपण याला आपल्या भाषेमध्ये इथरेल सुद्धा म्हणू शकतो. तर हा इथिलिन म्हणजे इथरेल आहे, इथरेल हा आपण सुद्धा एक वाढीचाच एक भाग म्हणून या ठिकाणी तो काम करत असतो. त्यानंतर पाचवा असेल तर वाढ प्रतिबंधक, त्याला ग्रोथ इनहॅबिटर्स म्हणतात. थोडक्यात आपण बघितलं असेल BASFचं लिहोसिन असेल किंवा घारडा केमिकलचं वाढ प्रतिबंधकसाठी ते एक सुद्धा चमत्कार म्हणून आहे, ते सुद्धा या ठिकाणी ग्रोथ इनहॅबिटर्स म्हणून सुद्धा काम करतात. त्याच्यामध्ये ॲसिटिक ॲसिड हे जास्त प्रमाणात आढळत असतं, सिनेमिक ॲसिड आहे, मॅलिक ॲसिड आहे, या पद्धतीचे ते आहेत. आणि सहावा आहे ग्रोथ रिटायर्ड्स. या संजीवकामुळे जिब्रेलिनच्या एकीकरणाला प्रतिबंध होतो आणि वाढीच्या क्रियेला या ठिकाणी चालना मिळत असे. असे हे 6 प्रकार आहेत. हे 6 आपल्याला महत्त्वाचे आहेत, पण फक्त मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला की जे 6 आहेत हे 6 टप्पे कशा कशा पद्धतीने काम करतात. त्याच्यामध्ये महत्त्वाचं जे आपण सुरुवातीला जो सांगितला त्याच्यामध्ये ऑक्झिन बघितला, जिब्रेलिन बघितला, सायटोकायनिन बघितला, इथिलिन बघितला, वाढ प्रतिबंधक म्हणजे ग्रोथ इनहॅबिटर्स बघितला आणि वाढीला अडथळा ठरणार हे बघितले. असे ही महत्त्वाची 6 संजीवक आहे आणि त्यांचे ते आपण बघितलेले आहे आणि त्यांचा उपयोग ते महत्त्वाच्या चांगल्या पद्धतीच्या कामासाठीच होत असतो. झाडं जमिनीवरती लोळत नाही, पिकाला जास्त प्रमाणामध्ये वाढ पण होऊ देत नाही, काडी तयार चांगली होत असे, फळे आकर्षक रंगाची गोल गुलाबी, जसं मॅच्युरिटी पाहिजे त्या पद्धतीने होत असे, वाढ प्रतिबंधक, मॅच्युरिटी, सगळ्या या गोष्टी मेन याच्यामध्ये करण्यासाठी ही महत्त्वाचे जे 5 ते 6 संजीवक आहे हे आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. निश्चितच ते तुम्हाला आवडतील अशी अपेक्षा आहे. आवडले असेल निश्चित व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.